विटा येथे अवैध शस्त्र बाळगणारा युवक अटकेत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या विशेष मोहिमेत विटा शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या तेवीस वर्षीय युवकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव वैभव युवराज जगताप, वय तेवीस, राहणार मायक्कानगर, विटा असे आहे. त्याच्याकडून त्रेचाळीस सेमी लांबीचा लोखंडी एडका व राखाडी रंगाचा टॉवेल असा एकूण तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकाने केली. सूर्यकांत साळुंके यांच्या फिर्यादीवरून विटा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला असून आरोपीवर आर्म ॲक्ट कलम चार व पंचवीस अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या सतर्कतेमुळे विटा परिसरातील अवैध शस्त्र साठवणुकीचा प्रकार उघडकीस आला असून पुढील तपास सुरू आहे.